नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
विठ्ठला तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला. सासरा माझा दिसतो कसा, सासरा माझा दिसतो कसा, विठेवरी उभा पांडुरंग जसा, विठेवरी उभा पांडुरंग जसा. विठ्ठला तुळशी हार घालतो तुला ना आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला. सासू माझी दिसते कशी, सासू माझी दिसते कशी, रुक्मिणी जशी विठ्ठला पासी, रुक्मिणी जशी विठ्ठला पासी. विठ्ठला तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला. दीर माझा दिसतो कसा, दीर माझा दिसतो कसा, हातात पोथी नामदेव जसा, हातात पोथी नामदेव जसा. विठ्ठला तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला. नणंद माझी दिसते कशी, नणंद माझी दिसते कशी, हातात वीणा मीराबाई जशी, हातात वीणा मीराबाई जशी. विठ्ठला तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला. पती माझे दिसतात कसे, पती माझे दिसतात कसे, हातात टाळ वारकरी जसे, हातात टाळ वारकरी जसे. विठ्ठला तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला. नातू माझा दिसतो कसा, नातू माझा दिसतो कसा, अंगणात खेळतो श्रीकृष्ण जसा, अंगणात खेळतो श्रीकृष्ण जसा. विठ्ठला तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला. विठ्ठला तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला.